तुमचा अचानक बीपी वाढतोय का? सतत स्ट्रेस येऊन डिप्रेशन, निद्रानाश असा त्रास होतोय का? अचानक वजन वाढतंय का? सतत खूप आळस येतोय का? डोकं तुमचं खूप दुखतंय का? तर आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाच्या हार्मोन्सपैकी एक म्हणजे कार्टिसॉल. याला ताण किंवा स्ट्रेस हार्मोन असंही म्हटलं जातं. शरीराच्या दैनंदिन क्रियांमध्ये याची एक महत्त्वाची भूमिका असते. शरीरातील कार्टिसॉलचं प्रमाण जरा कमी किंवा जास्त झालं तर यामुळे उद्भवणाऱ्या वेगवेगळ्या समस्यांचा शरीराला सामना करावा लागतो. फक्त कार्टिसॉलचं प्रमाण कमी झालं तरच नाही, तर याचं प्रमाण वाढलं हेही शरीरासाठी अत्यंत धोकादायक ठरतं. नक्की कार्टिसॉल म्हणजे काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर कार्टिसॉल म्हणजे एक प्रकारचं स्टेरॉइड असून हे तणावाचं सुरुवातीचं हार्मोन आहे. शरीरामध्ये कार्टिसॉल हार्मोनचा स्तर चोवीस तासांमध्ये कमी किंवा जास्त प्रमाणात होत असतो. तर आता कार्टिसॉल हार्मोन्स वाढण्याची लक्षणं काय असतील बरं? कार्टिसॉल हार्मोन्सचं योग्य प्रमाण शरीरातील पचनक्रियेसोबत ब्लड शुगर, फॅटी ॲसिड आणि प्रोटीन मेंटेन ठेवण्यासाठी मदत करतं. अनेक अशी लक्षणं आहेत ज्यामुळे आपल्याला हे जाणून घेण्यास मदत होते की शरीरामध्ये कार्टिसॉलचं प्रमाण वाढत राहतं. फूड क्रेविंग वाढणं, वजन वाढणं, फॅट वाढणं, मूड स्विंग होणं, चिडचिड आणि राग येणं, अतिविचार करणं, ताण वाढणं, पचनक्रिया सुरळीत नसणं, स्मरणशक्ती कमी होणं, अनियमित पाळी, हाय ब्लड प्रेशर, सतत आळस येणं, नेहमीच डोकेदुखीची समस्या असणं, अल्सरची समस्या, थकवा येणं यासारखी लक्षणं तुम्हाला या अवस्थेत दिसून येतात. मग आता आपण हाय कॉर्टिसॉल पातळी कशी कमी करू शकतो? जीवनशैलीत छोटे छोटे बदल केल्याने तुम्ही तणावाचे व्यवस्थापन करू शकता आणि कॉर्टिसॉल कमी करता येऊ शकतं. तुमच्या तणावाची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी नैसर्गिकरित्या कॉर्टिसॉलची पातळी कमी करणाऱ्या काही टिप्स मी तुम्हाला देते. नंबर एक, तणाव कमी करा, आनंदी राहा आणि खूप गोष्टींचा विचार करत बसू नका. याने तुमचा स्ट्रेस वाढणार आणि त्यामुळे स्ट्रेस मॅनेजमेंट करणं तुम्हाला अवघड जाईल. नंबर दोन, दर्जेदार झोपेला प्राधान्य द्या. शरीरामध्ये कार्टिसॉल हॉर्मोन योग्य प्रकारे काम करण्यासाठी गरजेचं असतं की तुम्ही तुमचं रुटीन ठीक करावं. सर्वात आधी झोपणं आणि उठण्याच्या सवयीमध्ये बदल करा. झोपण्याची सर्वात चांगली वेळ रात्री साडेनऊ ते सकाळी साडेपाच दरम्यान असते. निरोगी आयुष्यासाठी ही वेळ तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे. नंबर तीन, श्वसनाचे व्यायाम, योग आणि सगळ्यात महत्त्वाचं आहारातील बदल. कार्टिसॉलची पातळी नियंत्रित करण्यासाठी संतुलित आहार महत्त्वाचा आहे. भाज्या, फळे, बीन्स आणि संपूर्ण धान्य याद्वारे आहारातील फायबरचं सेवन वाढवणं फायदेशीर ठरू शकतं. जेव्हा कॅफिनचा विचार केला जातो तेव्हा दिवसातून दोन कप इथपर्यंत चहा, कॉफी पिण्यावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा, कारण कॅफिनचा कार्टिसॉलच्या वाढीशी संबंध आहे.
आणि तुम्हाला सोशल मीडियावर याचा फरक पडतोय का नाही हेही आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर lokmat sakhiच्या सोशल मीडिया हँडलवर कमेंट करून आमच्यापर्यंत तुमचा हा मेसेज नक्की पोहोचवा.